आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
श्री धोंडीराज महाराज पलुसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टा नगरीमध्ये घेऊन येत आहोत एलिगन्स व्हिला two B H K bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स व्हिला two B H K bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा. साईट पत्ता: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीच समोर व रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास नव्वद सत्तावन्न सोळा, शहाण्णव पासष्ट बारा अठ्ठावीस सत्तावन्न, नव्याण्णव सत्तर सत्याहत्तर सत्तेचाळीस शून्य दोन.